जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. उल्हासनगरमधील ओम साई फायनान्सच्या वतीने महाशिवरात्री निमित्त भाविकांना महाप्रसादाचे आयोजन.
है भोलेनाथ की शादी हम तो नाचेंगे, है भोलेनाथ की शादी हम तो नाचेंगे, है भोलेनाथ की शादी हम तो नाचेंगे, है भोलेनाथ की शादी हम तो नाचेंगे. पिया है भांग बजी है बीट चढ़ी है मस्ती गाएंगे गीत, छोड़ के सारी फिक्र खुशियां बांटेंगे. है भोलेनाथ की शादी हम तो नाचेंगे, है भोलेनाथ की शादी हम तो नाचेंगे, है भोलेनाथ की शादी हम तो नाचेंगे.
शिवरात्रि की सभी शहरवासियों को हार्दिक शुभकामनाएं. Triloknath Nidhi limited, Om Sai finance, Mahakal enterprises की तरफ से सभी शहरवासियों को महाशिवरात्रि की पावन उत्सव की हार्दिक हार्दिक शुभकामनाएं. यहाँ पे भंडारा किया जा रहा है हर साल की तरह, और गरीब और सभी लोगों के लिए यहाँ पे सेवाएं रखी है. जय श्री महाकाल.
हर हर महादेव. सर्व शिवभक्तांचं हार्दिक स्वागत आहे. ओम साई फायनान्सच्या वतीने हर वर्षीप्रमाणे आपल्या इथे महाप्रसाद ठेवलेला आहे आणि बरेच शिवभक्त इथे येऊन त्या प्रसादाचा लाभ त्यांनी घेतलेला आहे.